लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
पंतप्रधान मोदी व जॉर्जिया मेलोनी सोशल मीडियावर यांच्या भेटीचीच हवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतात तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यावर लगेचच गुरुवारी रात्री G7 परिषदेसाठी इटलीला पोहोचले. जगभरातील विविध देशांच्या पंतप्रधान व राष्ट्राध्यक्षांसह मोदींनी सुद्धा G7 परिषदेत सहभाग घेतला. यावेळी मोदींनी तंत्रज्ञानातील मक्तेदारी मोडीत काढण्यासह AIच्या क्षेत्रात जागतिक सुशासनासाठी भारताने घेतलेल्या भूमिका मोदींनी या परिषदेत मांडल्या. एकीकडे हे गंभीर व महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करण्यात आले असले तरी सध्या सोशल मीडियावर मोदी व मेलोनी यांच्या भेटीची जास्त चर्चा होत आहे. वर म्हटल्याप्रमाणे G7 परिषद ही इटलीत होत असल्याने यजमान देशाच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी आलेल्या नेत्यांचे स्वागत केले. मेलोनी यांनी नमस्कार करत सगळ्यांचं केलेलं स्वागत सुद्धा नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेणारा मुद्दा ठरला आहे. आणि आता तर स्वतः मेलोनी यांनी आपल्या एक्स अकाउंटवर मोदींसह व्हिडिओ पोस्ट करून नेटकऱ्यांना चर्चेचा तयार मुद्दाच काढून दिला आहे. मिमकरी जिंकले अशा कॅप्शनसह हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्राम व एक्स तिन्ही ठिकाणी तुफान व्हायरल होतोय. नेमकं असं काय या सेकंदाच्या व्हिडिओमध्ये घडले तरी काय, पाहूया.
Hello from the Melody team.
शनिवारी सकाळी मोदी व मेलोनी यांचा सेल्फी घेत असतानाचा एक फोटो अगोदरच व्हायरल झाला होता. यावेळी मेलोनी या सेल्फी कॅमेराने व्हिडिओ काढत होत्या, हे नंतर समोर आलेल्या व्हिडिओमधून स्पष्ट होते. मेलोनी पुढे उभे आहेत तर त्यांच्या मागे मोदी सुद्धा हॅलो म्हणत उभे आहेत. इतक्यात मेलोनी म्हणतात, "Hello from the Melody team." तुमच्या माहितीसाठी G20 शिखर परिषदेच्या वेळी जेव्हा मेलोनी भारतात आल्या होत्या तेव्हा मोदी व मेलोनी यांचे अनेक फोटो व्हायरल झाले होते. त्यांच्यातीलच हलके फुले क्षण पाहून नेटकऱ्यांनी अनेक मीम्स बनवले होते. त्यातीलच एक भाग म्हणजे मोदी व मेलोनी या नावांना एकत्र करून बनवलेला मेलोडी हा हॅशटॅग. काही महिन्यांपूर्वी जेव्हा मोदी व मेलोनी यांची पुन्हा भेट झाली होती तेव्हा सुद्धा स्वतः जॉर्जिया मेलोनी यांनी #मेलोडी असे कॅप्शन देत त्या दोघांचा एक सेल्फी शेअर केला होता. तेव्हाच आपले मीम स्वतः इटलीच्या पंतप्रधानांनीही पाहिलेत असं म्हणत नेटकऱ्यांनी गमतीत आणखी पोस्ट शेअर केल्या होत्या. आणि आता तर मेलोनी यांनी स्वतः थेट हॅलो फ्रॉम मेलोडी म्हणत मीम्स बनवणाऱ्यांना खुश केले आहे.